कोकणाची शान असणारे हे कोंबडी वडे सर्व महाराष्ट्रात आवडीने बनवले आणि खाल्ले जातात. अचूक कोंबडी वडे बनवण्यासाठी उपयुक्त अशा काही टिप्स पाहूयात. वड्याचं पीठ मळताना त्यात उकळतं पाणी न घालता गरम म्हणजेच हाताला सोसवेल अशा पाण्याचा वापर करावा, म्हणजे वडे तेलकट होत नाही. त्यात जिरे, बडीशेप, धन याची एकत्र पावडर घातल्याने वडे मस्त खमंग होतात. तसंच पीठ मळताना त्यात कांद्याची पेस्ट किंवा शिजवलेला भात घालावा, म्हणजे वडे मस्त टम्म फुगतात. घरात कोळसा असल्यास पिठाला छान कोळशाची धुरी द्यावी, त्याने त्याची टेस्ट आणखीनच वाढते. वडा असो किंवा पुरी, गॅसच्या हाय फ्लेमवरच तळावी. तेलकट न होण्यासाठी सारखी त्याला उलटपालट न करावी. असे टम्म फुगलेले कोंबडी वडे नावाप्रमाणेच कोंबडीच्या रशासोबत किंवा मटणासोबत खायला खूप मस्त असे लागतात. तसेच ते बिलकुल तेलकट होत नाही, आतमधून छान पोकळ होतात. व्हेजिटेरियन लोक काळ्या वाटाण्याच्या उसळीसोबत देखील खाऊ शकतात.